बिलोली शहर व सर्वपक्षीय यांच्या वतीने माजी आमदार गंगाधरराव महाळप्पा पटणे यांना श्रद्धांजली अर्पण, शोकसभेचे आयोजन. बिलोली शहरवासी यांच्या व सर्वपक्षीयांच्या वतीने माजी आमदार गंगाधरराव महाळप्पा पटणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. ही शोकसभा शांत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या शोकसभेस पटणे परिवारातील सदस्य, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, आंतरभारती शिक्षण संस्था परिवार व ग्रंथ चळवळ परिवार, पत्रकार बांधव तसेच शहर व ग्रामीण भागातील नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी माजी आमदार गंगाधरराव पटणे यांच्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील कार्याचा आढावा घेतला. मरणोत्तर देहदानाचा केलेला संकल्प, सर्वसामान्य जनतेसाठी त्यांनी केलेले कार्य व बिलोलीच्या विकासासाठी घेतलेले निर्णय यांचा उपस्थितांनी गौरव केला. शोकसभेत 2 मिनिटांचे मौन पाळून दिवंगत आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच त्यांच्या कुटुंबियांप्रती शोक संवेदना व्यक्त करण्यात आला. गंगाधरराव पटणे पूर्ण आयुष्य समाजासाठी कार्य केलं आणि मरणोत्तर देहदान करून क्रांतिकारी निर्णय घेतला. समाजासाठी आपले कार्य व विचार भावी पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. शोकसभेच्या शेवटी ईश्वराने दिवंगत आत्म्यास सद्गती द्यावी अशी प्रार्थना करण्यात आली. CT India News साठी बिलोलीवरून प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर.